चारी बाबा जा होते राहते बांधार. आज बाबाच बिऊ आपण.
वळून जायचं काय?
हो देव मगून जा. ते तिकडे बसेल आहे.
हा.
बघ.
काय बाबा बियाला काय?
अरे तुम पार घाबरवलं ना मला.
बाबा दचकला काय?
हा मग काय, कुणी काय कुणी कुणी नका नेत जाव.
हा काय?
बसा पोरांनो. कार पोरांनो काय काम काढला मग?
काय ना.
हा हा.
बाबा तो असं काय करून बसलाय?
अरे काय नार तर तुम डोसकवलं ताव ते वर गेला काय नाही. थांब खाली काढून ती माझी माळ आहे रे.
बाबा याला याला काय व्हायला नाही गाणी सांगा तर.
हम्म, थांब बरं का माझी रे तो.
पाखरा आजाच केलं तर.
जय बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
बाबा याला काय व्हायला?
थांब मला हिरू दे, काय तर झालं त्याला.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
हा आता गप बसलो, थांब मला डबल हिरून दे, मला मंत्र आठवून दे.
अरे बाबा बाबा ठेवून दे ना.
त्यांना देखला त्यांना तो
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो।
पण जाऊ का बाबा आता?
हा जा मग काय पोरांनो. हो अरे मा मोबाईल कोण नेला? पोरांनो मा मोबाईल नेला का?
नाही आमला नाही आला.
काय मार बायको मार मोकार बांधलं तीन मोबाईल घेऊन द्यायला तर. आय शपथ आता काय
तू तो गया बेटे.
करावा? मोबाईल कोण नेला काय? पोरांनी नेला वाटत. फिरत कोण मोबाईल नेला काय? बराबर माडोळ मिडपलं तर पोराच घेऊन पळाल्या बरा का. थांब आता ते पोरांक माई रे तोच.